Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE आयोजित बहुजनों की शान भारत का संविधान हा कार्यक्रम दिनांक तीस आठ दोन हजार पंचवीस रोजी वेळ दुपारी दोन वाजता, स्थळ ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले स्मारक, पिंपरी, पुणे अठरा येथे आयोजित केला आहे. या कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी आज अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता दक्षिण हॉटेल, संत तुकाराम नगर, पिंपरी, पुणे अठरा येथे पत्रकार परिषद आयोजित केली होती. त्या पत्रकार परिषदेत संयोजक यशवंत गायकवाड सर यांनी माहिती दिली. ते माहिती देताना म्हणाले की बहुजनों की शान भारत का संविधान या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून डॉक्टर श्रीपाल सबनीस, ज्येष्ठ साहित्यिक हे असणार आहेत. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष योगेश बहल, माजी महापौर हे असून कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक डॉक्टर दिवा बागुल असणार आहे. तर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी हबप अशोक महाराज देहूकर मोरे हे असतील. तर कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष माननीय राहुल भोसले, माजी नगरसेवक, विरोधी पक्षनेते हे असणार आहेत. तर वैचारिक विशेष आकर्षण माननीय किरणजी गायकवाड, विशेष अधिकारी मनपा हे असणार आहेत. अशी माहिती संयोजक यशवंत गायकवाड सर यांनी दिली. या पत्रकार परिषदेला संयोजक यशवंत गायकवाड सर, मुख्य संयोजक यांनी सविस्तर माहिती देऊन डॉक्टर दिवा बागुल यांनी संविधान व भारताचा खरा इतिहास मांडला. तर माननीय रमेश चिमुरकर यांनी या कार्यक्रमाची भूमिका मांडली. तर आभार प्रदर्शन अनिता बिराजदार यांनी केले. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
मी यशवंत, BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE या न्यूज चॅनलचा मुख्य संपादक आणि बहुजनों की शान भारत का संविधान या कार्यक्रमाचा संयोजक. बहुजनों की शान भारत का संविधान हा कार्यक्रम याच्यासाठी आम्ही घेत आहोत की हा कार्यक्रम घेण्याच्या पाठीमागाचा आमचा हाच उद्देश आहे की देशातल्या शेवटच्या स्तरापर्यंत जो माणूस आहे त्या माणसापर्यंत संविधान काय आहे हा तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी हा कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. संविधानामध्ये काय कलम आहे, कशा पद्धतीने समिला संविधानाची अंमलबजावणी करायला पाहिजे, का करत नाहीयेत, कोण करत नाही, कशा पद्धतीने करत नाही, ह्या सगळ्यांचा प्रश्नांचं उत्तर या कार्यक्रमामध्ये आपण घेणार आहोत. हा कार्यक्रम तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सावित्रीबाई फुले सभागृह पिंपरी येथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचं कार्य या कार्यक्रमाचे अध्यक्षपद सन्माननीय योगेश बहल साहेब, माजी महापौर हे घेत आहेत. तर या कार्यक्रमाचं उद्घाटक म्हणून सन्माननीय डॉक्टर श्रीपाल सबनीस हे या ठिकाणी येत आहेत. तर कार्यक्रमाचं मुख्य मार्गदर्शक म्हणून डॉक्टर दिवा दिवा बागुल सर हे आहेत. त्यानंतर या कार्यक्रमाचं मुख्य स्वागताध्यक्ष म्हणून तरुण नौजवान राहुल भोसले यांना आपण निमंत्रित केलं आहे. तर वैचारिकता मांडण्यासाठी किरण गायकवाड सर जे विशेष अधिकारी आहेत यांना देखील आपण निमंत्रित केलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची भूमिका म्हणजे संत तुकाराम महाराज यांचे नववे वंशज अशोक महाराज मोरे हे देखील या ठिकाणी येत आहेत. यांना या ठिकाणी याच्यासाठी आपण बोलवलं आहे की संत तुकाराम महाराजांच्या जीवनावरती आपण या चॅनलवरती दुसरी एक नवी मालिका चालू करत आहोत. त्यासाठी आमचा मानस होता की त्यांच्या माध्यमातून आपण हा कार्यक्रम चालू करावा, याच्यासाठी हा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. हा कार्यक्रम तीस तारखेला आहे आणि आपल्याला सगळ्या पत्रकारांना अशी माझी विनंती आहे की या कार्यक्रमामध्ये आपण सगळ्यांनी येऊन हा कार्यक्रम महाराष्ट्रातल्या तालुका स्तरापर्यंत नाही तर खेडेगावापर्यंत आपण पोहोचावं. हा कार्यक्रम सबंध भारतामध्ये आपण प्रकाशित करतो आहे. उत्तर प्रदेश असो, मध्य प्रदेश असो, हरियाणा असो, दिल्ली असो, बिहार असो, महाराष्ट्र असो, या सहा राज्यामध्ये आपण हे आपण या कार्यक्रम प्रकाशित करतोय. निश्चितच तुम्ही या कार्यक्रमाला येऊन या कार्यक्रमाची प्रसिद्धी द्याल हीच अपेक्षा करतो. जय हिंद, जय भारत.
वेळ सांगा.
वेळ आहे दुपारी दोन वाजता. या कार्यक्रमाची सुरुवात आपण दोन वाजता करतोय. कार्यक्रम एक वाजल्यापासून चालू होणार आहे, तर कार्यक्रम पाच वाजेपर्यंत चालू राहतो. नमस्कार.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.